एक दोन दिवसासाठी गावाला जावं लागलं बरं का. अचानकच गेलतो, मग जाताना काही कापडं नेली नव्हती. मग तिथं होता ताईंचा टॉप, तो घातला. कोणालाच विचारलं नाही बरं का, डायरेक्ट तसाच कोंबलाय, कोणाला विचारलं नाही आणि काही नाही. सासरे असल्यानंतर थोडंसं लाज सोडून राहावंच लागतं, बिनलाजागतच म्हणावं लागल, तवाच तुम्ही सुखी राहणार आहे. माणसं काय म्हणताल आणि सासू सासरं काय म्हणताल याचा लय विचार केला तर जगणं मुश्किल होईल. त्यामुळं स्वतःचा पण मनाने कारभार करावा लागतो. आणि गावाला आली ना आजारी पडली बरं का, म्हणून गावातल्याच दवाखान्यात आली होती. तर आमचं कारभारी म्हणतात, जवा जवा तू गावाला येते तवा आजारी पडती, नाटकं करती. सासूच्या वरचा माझा नवरा आहे बरं का. आता तुम्हाला सांगून सरतंय का, माझं मलाच निस्तारायचंय आणि भोगायचंय. तर गावाला आम्ही स्पेशल कारणासाठी चाललोय, तुम्हाला लवकरच समजल. तर तुम्हाला वाटलं आता ही बाई दरवाजा उघडा ठेवून गेली, तसं नाही. परत नी लिफ्टमधून माघारी आली या, मोबाईल पण मागच होता. पोटा पाण्यासाठी करावं लागते अशी स्टंटबाजी. तर जाता जाता बहिणीला पण भेटली बरं का. म्हटलं जरा जिव्हाळ्याच्या माणसांना भेटावं. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.